कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्याच्या प्रवेशद्वारावर भरणे नाका या ठिकाणी काल सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास एक भीषण अपघात घडला. एका भरधाव कंटेनरने दुचाकीला मागून जोरदार धडक दिली. या अपघातात दुचाकीस्वार शांताराम गोरिवले यांचा जागीच मृत्यू झालाय, तर त्यांचे सहकारी शांताराम तांबट गंभीर जखमी झालेत. त्यांना उपचारासाठी तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार भरणे नाका येथील अपूर्ण आणि अरुंद रस्ते तसेच वाहतूक नियंत्रणाचा अभाव यामुळे येथे नेहमीच अपघात होतात. येथील वाहतूक समस्या वारंवार चर्चेचा विषय ठरत आहेत. विशेष म्हणजे येथे पोलीस चौकी असूनही अपघाताच्या वेळी कोणताही पोलीस कर्मचारी उपस्थित नव्हता. यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. या घटनेमुळे पुन्हा एकदा रस्त्यांची दुरावस्था आणि वाहतूक व्यवस्थेतील त्रुटी समोर आल्यात. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन उपाययोजना करण्याची मागणी आता नागरिकांकडून केली जाते. वाढत्या अपघातांना आळा घालण्यासाठी त्वरित पावले उचलणे आता गरजेचे बनले आहे.